रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
किंवा विद्यार्थ्यांनी माझ्याकडे प्रश्न पाठवला की अशी अशी आमची अडचण आहे. आता मध्ये डिपार्टमेंटल पी एस आयचा विषय होता, तर मी स्वतः फॉलोअप घेऊन त्याची एक्झाम पर्यंत आला. आता रिझल्टच फक्त बाकी आहे. जवळपास सत्तर हजार मुलांचा तो विषय होता. नवीन जो विषय माझ्याकडे येतो त्या विषयामध्ये मी पाठपुरावा करत राहतो, पण मी विषय शोधत फिरत बसत नाही. चलो
येळकोट येळकोट, एका छंद गोपीचंद, एका छंद.
ए थांबा, बोला. हा,
ज्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही लढा उभा केला होता काही दिवसांपूर्वी, आता पुणे पोलिसांनी एक नवीन आदेश दिलाय की पुण्यातले असे अनेक क्लासेस आहेत की जे खंडणीखोर आहेत आणि अशा क्लासेसवर सुद्धा कारवाई व्हावी. तुमच्या निदर्शनास असे काही क्लासेस तुमच्या जेव्हा लढा झाला होता तेव्हा काही निदर्शनास आलं?
नाही नाही क्लासेसच्या बाबतीमध्ये सरकारनं ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही हा विषय कळवलेला आहे. काही विद्यार्थी प्रतिनिधी सुद्धा आहेत, ते क्लासेसवाल्यांचे जवळचे खास मित्र आहेत आणि ते काही आंदोलन सुद्धा क्लासेसवाल्यांच्या सांगण्यावरून पण ते आमच्याकडे पाठपुरावा करत असतात की असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. तर त्या बाबतीमध्ये सरकारकडे आमची मागणी अशी राहील, बार्टी, सारथी, टीआरटीआय आणि महाज्योती या माध्यमातून जे क्लासेस निवडलेले आहेत त्याऐवजी त्या विद्यार्थ्यांच्या डायरेक्ट खात्यावरती त्यांना क्लास लावण्याची कुठेही मुभा देऊन त्यांच्या खात्यावरती जर त्यांना मदत दिली तर ते अतिउत्तम होईल, अशी मागणी आम्ही सरकारकडे करतोय.
सातशे कोटीचं टेंडर आहे जवळपास ते वर्षभराचं. मला वाटतं विधानसभेत प्रश्नही मांडला होता, त्याचं पुढे काहीच झालं नाही. चौकशी खूप मोठा घोटाळा आहे तो.
त्याला काय विषय असेल, कागदपत्रे पुरावे तुम्ही जर दिले तर नक्की आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती ही गोष्ट घालू. पुरावा जर असेल तर तुम्ही माझ्याकडे द्या, किंवा आमचे जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की त्यांनी पुरावा तो माझ्याकडे द्यावा.
साहेब, राज्यात कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः तेलतेरा झाले. काल बीडमध्ये परत एक मर्डर पडलाय, कोकणामध्ये झालाय. गृहमंत्र्यांचा अपयश असल्याची टीका होते. तुम्ही सत्ताधारी
ते बघा, विरोधक हे टीका करत राहतात, परंतु माननीय गृहमंत्री देवाभाऊ झाल्याच्या नंतर व्यवस्थितपणे कायद्याच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशीलपणे ते नेहमी हाताळत आहेत आणि जिथं कुठं काही अशा घटना घडतायत तिथं तात्काळ पोलीस कारवाई करतायत.
टीकेच्या पलीकडचा विषय सर, हा सिरियस घेण्याचा विषय.
अशी एखादी घटना असेल की जिथं अन्याय झालाय तर नक्की तुम्ही आम्हाला सांगा.
भाजपचाच कार्यकर्ता होता सर.
नाही बरोबर, ज्यांनी कुणी केलं असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई होईल, त्यामध्ये काय दुजाभाव व्हायची काहीच आवश्यकता नाही.
महात्मा फुलेंच्या चित्रपटाला विरोध होतोय, आपली काय भूमिका?
कोणाचा विरोध होतोय?
महात्मा फुलेंचे.
महात्मा फुले चित्रपट जो रिलीज होणार होता ना, ब्राह्मण ब्राह्मण संघटनांनी आक्षेप असा घेतला होता की त्यात जे दृश्य दाखवले ते ब्राह्मणांच्या विरुद्ध आहे. पण महात्मा फुलेंच्या जयंती दिवशी तो रिलीज होणार होता, पंधरा दिवस पुढे ढकललाय. छावाच्या वेळेस पण असंच झालं. काहीतरी केलं पाहिजे सगळ्यांवर असं वाटतंय.
कशावर?
महापुरुषांचे जे चित्रपट येतात ना, त्याला काही संघटनांचा विरोध होतो, मग तो खरा इतिहास समोर यायचा राहून जातो.
नाही नाही, महाराष्ट्रामध्ये ही पद्धतच सुरू आहे की जात बघून इतिहास काढायचा. एखादा नेता अडचणीत आला तर नवीन काहीतरी घुसपाट काढायचं. जेव्हा जेव्हा सत्ता जाते तेव्हा तेव्हा इतिहासकार खूप जागे होतात महाराष्ट्रामध्ये. नवीन इतिहासकार काही गेल्या दहा पंधरा वर्षात लॉन्च झालेले आहेत. अडीचशे रुपयाचं जॅकेट घालून ते महाराष्ट्रावर फिरत राहतात आणि त्यांना पाहिजे तसा ते इतिहास लिहितात. एखादी जात बदनाम करायची, एखाद्या महापुरुषाच्या बाबतीमध्ये वेगवेगळे स्टेटमेंट करायची, असा प्रकार गेले दहा पंधरा वर्ष झालं सुरू आहे. त्या एक दोन संघटना आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. हे काही नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही आणि त्यामुळं सरकारनं यावरती काहीतरी भूमिका घेण्याची आवश्यकता आहे.
वाघे कुत्र्याचं काय झालं पुढे ते स्मारकाचं?
वाघ्या कुत्र्याच्या बाबतीमध्ये वाघ्या तर तिथंच आहे, त्याच्या पोलीस प्रोटेक्शन मध्ये आहेत. सरकारला माझी विनंती आहे की वाघ्या कुत्र्याच्या प्रोटेक्शन मध्ये आणखी दहावीस पोलीस तिथं वाढवण्याची आवश्यकता आहे. ज्या संभाजी ब्रिगेडनं हा विषय पुढे आणलेला आहे हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी औरंगजेबाच्या कबरीचा विषय समोर आला तेव्हा संभाजी ब्रिगेडचं स्टेटमेंट आहे की औरंगजेबाच्या कबरीच्या बाबत आमचं काही दुमत नाही. म्हणजे हा नालायकपणा महाराष्ट्रामध्ये दुसरं कुणीच करू शकत नाही की ज्या संभाजी महाराजांच्या नावानं तुम्ही ब्रिगेड चालवता, ज्या संभाजी महाराजांना हाल हाल करून औरंगजेबाने त्यांचा खून केला, वध केला, त्या औरंगजेबाच्या कबरीवरती तुम्ही स्टेटमेंट करता जाहीरपणे की औरंगजेबाच्या कबरीबद्दल आपलं काहीच म्हणणं नाही, उगाच वादाचा विषय काढू नका. आणि दुसऱ्या बाजूला वाघ्या कुत्रा तो रायगडावर नाही पाहिजे अशी एकदम टोकाची भूमिका घेतात. हे जे प्रकार सुरू आहेत ते प्रकार गेल्या काही वर्षांपासून सुरू आहेत. दोन हजार बाराला पण हा प्रकार घडला होता. ब्राह्मणांच्या विरोधामध्ये वातावरण करण्याच्या हेतून जे काही करायचं ते टोकाचं प्रयत्न हे संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ करतंय. त्यामुळं त्यांच्या इतिहासकारांनी जी काही भूमिका मांडली ती भूमिका आम्हाला मान्य नाही. तुकोजी होळकर राजेंनी जी मदत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराला दिलेली आहे आणि ती सर्वांच्यासाठी अभिमानास्पद आहे. आणि त्यामुळं वाघ्याच्या पुतळा वाघा जो पुतळा तिथं बांधलेला आहे त्याबद्दल सगळ्यांच्या भावना एकदम जोडलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी किती जरी वाद केला तर सरकारने यावरती स्पष्ट भूमिका घ्यावी.
तर तुमच्या पक्षातले खासदार उदयनराजे भोसले यांनी सुद्धा तो पुतळा उचलून टाका, फेकून टाका असं म्हटलेलं आहे. तुम्ही मग त्यांच्यावर काय बोलणार?
हे बघा, उदयन महाराजांच्या बाबतीमध्ये मला त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे.
परंतु हे घुसपाट काढलंय कुणी? ब्रिगेडीने. ते त्यांचा नेता जेव्हा अडचणीत येतो, सत्ता जाते, तेव्हा हे शोधून शोधून असे विषय काढत राहतात. म्हणजे शरद पवारांना फॉर ह्या सगळ्या संघटना ह्या नवीन नवीन इतिहास बाहेर काढत राहतात आणि त्यामुळं हे वाद तयार होतात. ब्राह्मणांना टोकाचा विरोध करायचा आणि बहुजनांना त्यांची माती भडकावून सत्ता लाटायचा उद्योग हा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होता. तो दोन हजार चौदालाही लोकांनी ओळखला, दोन हजार एकोणीसलाही ओळखला होता आणि चोवीसला पण त्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आता मला काय वाटतं या सगळ्या विषयावरती, हे जे सगळे इतिहासकार पवारांना फॉर जे राजकारण करण्यासाठी इतिहास नवीन नवीन लिहित आहेत आणि त्यातून रोज वाद तयार होत आहेत, तर माझी विनंती अशी आहे शरद पवारांना, त्यांच्याकडे आता फावला वेळ आहे, त्यांचा पक्ष आता सगळा अजित पवारांकडे त्यांनी दिलेला आहे, तर या फावल्या वेळामध्ये त्यांनी स्वतः दोन वर्ष बसून त्यांना पाहिजे तसा इतिहास स्वतः लिहावा, नवीन इतिहासकारांच्याकडे न देता. आणि एखाद्या जातीला कसं टार्गेट करायचं, कुठली जात मातीत घालायची, कुठल्या महापुरुषाला खाली दाबायचं, कुठल्या महापुरुषाला वर काढायचं, कुठल्याला खाली दाबल्यानंतर मताचं राजकारण होईल, कुठल्या जातीला जास्त शिव्या दिल्याच्या नंतर मतं जास्त आपल्या बाजूने येतील, पुढच्या दोन चार पिढ्या मातीत कशा जातील, अशा पद्धतीचा इतिहास त्यांनी एकदाच लिहावा. म्हणजे परत परत नव्याने इतिहास लिहिण्याची काही आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही.
पण उदयनराजेंची भूमिका मग शरद पवारांना फॉर आहे का?
हे बघा, त्यांची भूमिका कुणाला फॉर आहे असं मी म्हणत नाही, परंतु वाघ्याच्या बाबतीमध्ये जी काही घटना सांगितली जाते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीर्णोद्धार समिती जी महाराष्ट्रभर सगळ्या राजांना भेटत होती, सगळ्या त्या काळच्या घराण्यांना भेटत होती, तेव्हा कुणी मदत केली नाही. आणि मग जेव्हा ही लोक इंदोरला गेली तेव्हा त्या गादीवरती तुकोजी राजे होळकर होते आणि तेव्हा तिथं गेल्याच्या नंतर त्यांचा कुत्रा वाढला. ते आता बाकी शांत राहा प्लीज दोन मिनिटं. पुणे येथे पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व पुणे शहरातील पत्रकार मित्र, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आलेले सर्व अहिल्या भक्त यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पत्रकार परिषद घेण्याचं कारण हे आहे की अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्माचं संरक्षण, हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार आणि त्या काळामध्ये अत्यंत प्रगल्भ असा राज्यकारभार ज्या महाराणींनी केला त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. एकतीस मे सतराशे पंचवीस ला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चौंडी येथे झाला. अहिल्यादेवींचं काम हे जगभर प्रसिद्ध आहे. जगामध्ये महिला राज्यकर्त्या म्हणून अशा तोडीचं व्यक्तिमत्व इतिहासामध्ये नाही. राज्य सरकार, केंद्र सरकार वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीचे हजारो कार्यक्रम सुरू आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं हे कार्यक्रम होत आहेत. अहिल्या भक्त म्हणून आमची काही जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य आहे की जगभरामध्ये महिला राजकर्त्या म्हणून अहिल्या देवींच्या नावाला तोड नाही आणि म्हणून महाराष्ट्रातल्या अहिल्या भक्तांनी ठरवलं की अहिल्या देवींना अभिवादन सुद्धा जगात कोणी केलं नसेल अशा पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं करायचं ठरवलंय. आणि म्हणून पुणे येथे मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये अहिल्या देवींच्या राष्ट्रप्रगतीच्या विचाराला, हिंदू धर्माच्या विचाराला अभिवादन करण्यासाठी पन्नास हजार धनगरी ढोल एका वेळेस वाजवून पुण्यश्लोक अहिल्या देवींना अभिवादन करण्याचं आणि विश्वविक्रम प्रस्थापित करण्याचं अहिल्या भक्तांनी ठरवलेलं आहे. समाजामध्ये काही मोजक्या समाजांना सांस्कृतिक वारसा आहे आणि त्यामध्ये भारतामध्ये धनगर समाज हा अग्रक्रमावरती आहे. धनगर समाजाकडे ज्या परंपरा आहेत, ज्या चालीरीती रूढी आहेत, त्या अफलातून आहेत. म्हणजे धनगर समाजामध्ये ओवी गायली जाते, ढोलवादन केलं जातं, गुजनृत्य केलं जातं, सवासण्याचा कार्यक्रम असतो, वालगाचा कार्यक्रम असतो, जग्यार असते, वेगवेगळ्या परंपरा आहेत. लिंबाचा कार्यक्रम असतो.
वालगाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम गावागावामध्ये होतो. ह्या ज्या प्रथा पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत आणि म्हणून धनगरी ढोल ही आमच्या भावनेशी जुळलेलं हे नुसतं वाद्य नाही आहे, तर तो धनगरांच्या संस्कृतीचा आत्मा आहे. आणि गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बिरोबाच्या देवासाठी असेल किंवा अन्य आमची कुलदैवत आहेत त्यांच्या आरतीसाठी असेल, हे ढोल वादनाचं काम गावागावामध्ये पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आता समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलंय, लोक शिकल्यानंतर त्यांना वाटतं की अरे बाबा ढोल कसा वाजवायचा, आपण एकत्र कसं यायचं, त्याची काही लोकांना नको वाटतंय. तर मग आम्ही ठरवलं की अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं एक मोठी सांस्कृतिक चळवळ आणि सांस्कृतिक शहर पुणे असल्या कारणानं ते पुण्यामध्ये करायचं. तर एक जगामध्ये असा कुठं वर्ल्ड रेकॉर्ड झालेला नाही. मी माहिती घेतली की पंजाबमध्ये एका वेळेस दहा हजार ढोल वादक एकत्र येऊन त्यांनी एक रेकॉर्ड प्रस्थापित केलं होतं. मागं श्री श्री रविशंकर गुरुजींनी कोल्हापूरमध्ये अभंगनाथ नावाचं गिनीज बुक मध्ये नोंद होणारं रेकॉर्ड केलं होतं. त्यामध्ये तेराशेच्या वर काहीतरी ढोल वाजवले होते. जपान असेल, नायजेरिया असेल, बाहेरचे काही देश आहेत तिथं असे वेगवेगळे वाद्य प्रकार दहा हजाराच्या वरती कधी गेलेले नाहीत. आणि म्हणून विश्वविक्रम करणं हा नुसता आमचा भाग नाही आहे, तर सांस्कृतिक वारशाचं पुनर्जीवन करणं हा एक आमचा महत्वाचा या प्रक्रियेतला सगळ्यात मोठा भाग आहे. हा ढोल वादन म्हणजे शक्तीचा साध, भक्तीचा नाद आणि जनतेचा आवाज आहे. तर या सगळ्या विषयामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या समाज बांधवांना माझी विनंती आहे की त्यांनी या सगळ्या विषयामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं आता वर्षभर कार्यक्रम होणार आहे. तर आता आम्ही या विषयाला पुण्यश्लोक थ्री हंड्रेड पुण्यश्लोक थ्री हंड्रेड या माध्यमातून राज्यभर हे सगळे कार्यक्रम होतील. आणि पुण्यामध्ये जो धनगरी ढोल वादनाचा कार्यक्रम होईल त्याला आम्ही धनगरी रुद्रनाथ असं नावाखाली, अशा बॅनर खाली हा आम्ही कार्यक्रम करतोय. गजनृत्य मंडळ पण या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. किमान पाचशे गजनृत्य मंडळ, एका मंडळामध्ये पन्नास आमची गजनृत्य करणारी मंडळी असतात, असे पाचशे गजनृत्य मंडळ ही पण या कार्यक्रमाला येणार आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर असेल, मराठवाड्यातला काही भाग असेल, पुणे ग्रामीण असेल, खानदेशातल्या काही भागांमध्ये ही संस्कृती आहे. तर हे सगळी लोक या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेणार आहेत. ओवीकार मंडळी खूप आहेत, खूप मोठ्या प्रमाणात ओवी गातात. त्यांचं शिक्षण फार कमी आहे, शाळेत ते गेलेले नाहीत, परंतु अख्खं रामायण असेल, महाभारत असेल किंवा वेगवेगळे जे जुने विषय आहेत ते विषय दुसऱ्याकडून ऐकून घेऊन ते ओवी सादरीकरण करतात, ही पण एक वेगळी परंपरा आहे. तर ओवीकार सुद्धा सगळे महाराष्ट्रातले येणार आहेत. असा कार्यक्रम आम्ही दुसऱ्या आठवड्यात घेतोय. देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांना या कार्यक्रमाचं आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ या सगळ्या कार्यक्रमात आमच्या सोबत आहेत आणि त्यामुळं वेळ ठरल्यानंतर मेच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हा कार्यक्रम आम्ही ठरवतोय. तर वरून वेळ आल्याच्या नंतर आम्ही दिनांक आणि ठिकाण याबाबत सांगू. तर समाजातल्या लोकांना माझं हेच आव्हान आहे, ज्या घरामध्ये ढोल आहे, ज्या मंदिरामध्ये ढोल आहे, तो प्रत्येक ढोल हा पुण्यात आलाच पाहिजे, ही माझी त्यांना विनंती आहे. ज्यांच्याकडे ढोल नाही परंतु ढोल वाजवायला येतोय पण त्यांच्याकडे ढोल नाही, त्यांना आपण ढोल दिले पाहिजे. स्वतः घ्यायलाच पाहिजे. धनगराच्या प्रत्येक घरात ढोल तर असलाच पाहिजे, ही माझी त्यांना विनंती आहे. ज्यांच्याकडे ढोल नाही परंतु ढोल वाजवायला येतोय पण त्यांच्याकडे ढोल नाही, त्यांना आपण ढोल दिले पाहिजे. स्वतः घ्यायलाच पाहिजे. धनगराच्या प्रत्येक घरात ढोल तर असलाच पाहिजे. ज्यांना घेणं शक्य आहे त्यांनी ढोल घ्या, ज्यांना घेणं शक्य नाही आणि ज्यांना देणं शक्य आहे, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, उद्योगपती असतील किंवा राजकारणी असतील, त्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही शंभरापासून हजारापर्यंत हजार हजार ढोल देणारी पण लोक आहेत, त्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे की ही सांस्कृतिक चळवळ जपण्यासाठी, धनगरांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण यामध्ये सहभागी होण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळं एक मोठं सांस्कृतिक जो आपला वारसा आहे तो जतन करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व लोकांनी तन मन धनाने या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा.
गोपीचंद गोपीचंद.
शांतराव,
गोपीशेठ, पंचवीस हजार का पन्नास हजार आहेत?
पन्नास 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 आकडा वाढव ते देतो, ते दुरुस्त करून देतो.
लोकेशन काय असणार? लोकेशन.
जागा जागा.
जागा आम्ही रेसकोर्स वरती घेण्याचा विचार करतोय, तर त्याची प्रक्रिया आमची सुरू आहे. रेसकोर्स शिवाय एवढं मोठं ग्राउंड पुण्यामध्ये नाही. आम्ही सगळ्या ग्राउंड वरती मागच्या आठवड्यामध्ये पाहणी केली, परंतु एक ढोल वादकाला किमान पाच फूट समोर आणि मागं असं पाच फुटाचं अंतर लागतंय, तर ते किलोमीटर मध्ये ती जागा लागतीये. तर रेसकोर्सची जागा आम्हाला मिळावी असा आमचा प्रयत्न सुरू आहे. तर ती जागेची परवानगी मिळाल्यानंतर तो कार्यक्रम रेसकोर्सच्या जागेवरती होईल. कारण पंचवीस हजाराची आम्ही आधी घोषणा केली होती, पण आता आठ दहा पंधरा दिवस आमचं काम चालू होतं. आता कोल्हापूर जिल्ह्यातूनच किमान दहा हजार ढोल येणार आहेत. कोल्हापूरचे सगळी मंडळी इथं आलेले आहेत. सांगली जिल्ह्यातून दहा हजार ढोल येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातली तीच परिस्थिती आहे. आणि मग म्हटलं, आणि जे कर्नाटक आहे, आंध्र आहे, की जिथं धनगर समाजाची खूप मोठी संस्कृती आहे आणि त्यांना हा विषय कळाला आहे, तर त्या लोकांचं म्हणणं आम्ही या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. त्यामुळे आता तो आकडा पन्नास हजार वरती गेलेला आहे. आता ते लोकांना पटत नाही कसं काय होणार आहे, पण ते शक्य आहे. आणि अशी असा कार्यक्रम कुठंच होऊ शकत नाही, तो फक्त धनगरच करू शकतात. हे वर्ल्ड रेकॉर्ड धनगरच करतील आणि पुन्हा कोण मोडायचं असेल तर ते धनगरच मोडू शकतोय. एवढा मोठा सांस्कृतिक वारसा कुठल्या समाजाला नाही आणि त्यामुळे त्याचं जतन करणं ही आमची जबाबदारी आहे. म्हणून हा एक वेगळा कार्यक्रम आम्ही अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं पुण्यात करतोय.
कार्यक्रमाला कोण कोण असणार आहे?
पाहुणे कोण असतील? कोणाला बोलवणार?
अमित भाईंना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. भेटून परवा मी त्यांना भेटलो देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये, बावनकुळे साहेब. तर अमित भाईने या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे. आता त्यांनी वेळ दिली त्या दिवशी आम्ही कार्यक्रम ठरवू. आमची शक्यतो मागणी आहे की मेच्या दुसऱ्या आठवड्यातल्या रविवारी आम्हाला ह्या कार्यक्रमाची वेळ मिळावी. हा कार्यक्रम दोन दिवस चालेल. आदल्या दिवशी गजनृत्य होईल दिवसभर रात्री दहा वाजेपर्यंत. आमची परवानगी आम्ही सीपी साहेबांना मागणार आहे की तो रात्रभर कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला परवानगी द्या, कारण पाचशे ग्रुप येणार आहेत आणि एका गजनृत्याला त्यांची घाई म्हणतात त्याला, ती घाई खेळायला किमान दहा मिनिटं लागतात एका घाईला आणि प्रत्येक ग्रुपला दोन वेळा संधी द्यावी लागते. तर असे पाचशे ग्रुप येणार आहेत. तर आमचा तसाही प्रयत्न सुरू आहे की ह्याच्यामध्ये आम्ही कुठले आधुनिक वाद्य वाजवत नाही, आमची पारंपरिक वाद्य असल्यामुळं जर परवानगी मिळाली तर आदला दिवस पूर्ण, आदली रात्र आणि उद्याचा दिवस पूर्ण संध्याकाळी सहा साडेसहाला हा कार्यक्रम सुरू होईल.
कार्यक्रमासाठी भाजपचे
राज्यातील कुठले मान्यवर असणार आहेत?
तर आता तरी बाकीचे बऱ्याच मान्यवरांना आम्ही निमंत्रण देणार आहोत. आता पहिल्यांदा आम्ही या प्रेसच्या निमित्तानं तुम्हाला हे सांगतो की अमित भाई आम्हाला अपेक्षित आहेत, माननीय देवाभाऊ आहेत, एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आहे, माननीय बावनकुळे साहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, चंद्रकांत दादा आपले इथले मंत्री महोदय त्यांनाही आम्ही बोलवणार आहे, सांस्कृतिक मंत्री महोदयांना बोलवणार आहे आणि बाकीचे काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्या त्यावेळेस निमंत्रण देऊ.
अजित पवार
नाही बोलवणार.
पालकमंत्री आहेत ते पुण्याचे, बोलवलं पाहिजे ना.
पालकमंत्री आहेत ना ते.
हा सरकारचा कार्यक्रम नाही, हा धनगरांचा कार्यक्रम आहे, धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे. सरकारचं कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही, हा पूर्ण धनगर समाजाचा कार्यक्रम.
अजित पवारांना न बोलवण्याचं कारण काय?
अरे तो बघा, हे बघा, एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय, हा फार किरकोळ आहे, तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका. हा काय राजकीय आपला विषय नाही, बाकीची प्रेस वेगळी. आम्ही कधीतरी पहिल्यांदाच रचनात्मक काम करायला लागलोय, तर मला तुम्हाला विनंती करायची आहे सगळ्यांनाच, तुम्हाला पण, की आमचं जरा सुरळीत जाऊ द्या. दुसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू, पण कुणाला बोलावं हे समाजाचा विषय आहे. समाज मला सांगेल त्यांना मी बोलवेल.
ही तारीख
नाही, पण तुम्ही स्पष्टपणे अजित पवारांना बोलवणार नाही असं सांगितलं.
त्यांचा अधिकार आहे, आपण जास्त सांगा.
सांगितलं ना, ते काय जे नाही ते नाही सांगितलं.
पवार साहेबांना बोलवणार की नाही?
त्यांचा अधिकार आहे तो.
आपण काय कोणाला बोलवायचं नाही बोलवायचं
तुम्ही जी तारीख दिली ना, एक तारीख छत्रपती संभाजीराजांकडून पण देण्यात आली आहे.
हा,
रायगडाचा तो सगळा विषय आहे, तुम्ही अनेकदा मुद्दा मांडला, पण तो विषय आता कुठेपर्यंत आलाय? जो रायगडावरचा विषय आहे, तारीख आहे अहिल्या नाही, त्यांनी अल्टिमेटम दिला अहिल्यादेवींच्या जयंती दिवशीचा जो अल्टिमेटम आहे, तुमचं काही बोलणं झालंय का त्यांच्याशी?
बऱ्यापैकी थांबलेला दिसतोय तो मुद्दा आता. नाही नाही, मी कशाला बोलणं करू त्यांच्याशी. हे बघा, तो जो विषय आहे बऱ्यापैकी आता शांत आहे आणि सरकारच्या वतीनं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की याच्यावरती विचारपूर्वक आपण बसून सगळे निर्णय घेऊ, आक्रमक भूमिका कुणी घेण्याची आवश्यकता नाही, असं सरकारच्या वतीनं क्लिअर केलेलं आहे त्या विषयामध्ये.
अहिल्यादेवींचं जे कार्य आहे तर सगळ्या जाती धर्मांना पुढे घेऊन जाणारं कार्य आहे.
हो,
मग आता हे तीनशेवी जयंती आहे तर अहिल्यादेवींचं कार्य सर्व जाती धर्मांपर्यंत सर्व पातळीवर पोहोचवण्यासाठी काय उपक्रम राबवले जातात?
हे बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक विद्यापीठामध्ये चर्चासत्र सुरू केलेली आहेत. मी माननीय चंद्रकांत दादांना भेटून मागणी केली होती, माननीय देवाभाऊंना भेटून मागणी केली होती आणि मी सरकारचं विशेष अभिनंदन करेन की आता बऱ्यापैकी सगळ्या मुंबई विद्यापीठापासून सगळ्या विद्यापीठामध्ये चर्चासत्रांचं आयोजन केलेलं आहे. राष्ट्रीय चर्चासत्रांचं सुद्धा आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. अहिल्यादेवींच्या इतिहासावरती प्रकाशझोत टाकण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या संघटना पुढे आलेल्या आहेत. पहिल्यांदा असं घडतंय की वेगवेगळ्या संघटनांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात लक्ष घातलेलं आहे. वेगवेगळे इतिहास तज्ज्ञ पण पुढे येऊन या विषयावरती पावलं उचलत आहेत. परवा पुण्यामध्ये एक चित्र प्रदर्शन झालं. अहिल्यादेवींचा हातामध्ये पिंड असणारा एकच फोटो आपल्याला परिचित आहे. आता घोड्यावरचा फोटो एक पब्लिश केलेला आहे, परंतु त्यांच्या राज्यकारभाराचा अभ्यास करून काही चित्र पुढे येण्याची आवश्यकता होती. तर पुण्यात एक ते सहा तारीख एक चित्र प्रदर्शन पण झालं. त्यात वेगवेगळे त्यांचे फोटोग्राफ्स न्यायदान करतानाचे असतील, राज्यकारभार चालवतानाचे असतील किंवा लढाईतले असतील, अशी वेगवेगळे चित्र पण समोर येत आहेत. असे वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत. सर्व समाजाला बरोबर घेऊनच हे कार्यक्रम आहेत. सर्व समाजाचे लोककला पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रदर्शित करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. अनेक सरकारी कार्यक्रम वेगवेगळ्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
गोपीचंदजी, अनेक विषय तुमच्या जिव्हाळ्याचे आहेत, अनेक विषय तुम्ही पुण्यातून हाताळले आहेत. त्यापैकी एक विषय म्हणजे एमपीएससीचा विषय. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या वेळी ज्यावेळेस यश मिळालं ना, अल्का टॉकीज चौकातून विद्यार्थ्यांनी तुम्हाला खांद्यावर उचलून अहिल्यादेवीच्या क्लासमध्ये आणलं होतं.
हो,
आज पुन्हा ते पोरं पोरं रस्त्यावर पोलिसांनी अडवणूक केली आहे. तुम्ही तो मुद्दा सोडून दिलाय का एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना?
नाही, असं काही नाही. एमपीएससीचा मुद्दा मी सोडून दिला नाही, पण एमपीएससी मध्ये आता अनेक पुढारी तयार झालेले आहेत. माझा स्वभाव असा आहे की नवीन कोण झालं तर त्यांना संधी द्यायची, पण जी लोक माझ्याकडे येतात, जे विद्यार्थी माझ्याकडे प्रश्न पाठवतात त्याचा मी पाठपुरावा मुख्यमंत्री महोदयांच्याकडे करतो. आज काय निमित्तानं ते विद्यार्थी बसलेले आहेत, तो विषय त्यांनी माझ्याकडे दिला तर मी सरकारशी बोलून घेईन. मुद्दा सोडायचा काय माझा विषय नाही, असं काही नाही.
तुमचं लक्ष कमी तुमचं लक्ष कमी झालंय का? कारण
प्रत्येक जेव्हा जेव्हा विद्यार्थी माझ्याकडे आलेले आहेत किंवा विद्यार्थ्यांनी माझ्याकडे प्रश्न पाठवला की असे असे आमची अडचण आहे, आता मध्ये डिपार्टमेंटल पीएसआयचा.